अब तो हो गया.
चालू हो ना?
हाँ.
हाँ?
हो गया.
आज मी उजनी येथे सकाळी कल्याण ज्योतिराम गायकवाड यांच्या ऊसाच्या प्लॉटवर आलो. बघितलं गेल्या दोन दिवसापूर्वी रांजणी मंडलामध्ये जवळजवळ एकशे एकोणीस मिलीमीटर पाऊस झाला आणि या पावसानं या आडसाली ऊसाचं इतकं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे की विचारायची सोय नाही की सगळा ऊस हा झोपलेला आहे. शेवटी ऊसाला ऊसाचे पंचनामे झाले पाहिजेत ही भूमिका सगळ्या सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांची असते, पण आजपर्यंत ऊसाचं पंचनामा कधीच झालेलं नाही. त्यामुळं ऊसाला पंचनामे करून नुकसान भरपाई मिळालं पाहिजे ही काळाची गरज आहे. अजून त्याला तीन महिने ह्या अडसाली ऊसाला क्रशिंगला होणार आहेत. मग या तीन महिन्यात या ऊसाला मूळ कुजव्या रोग लागणार आहे, त्याला हुमणी लागणार आहे, त्याच्यावर खवल्या रोग पडणार आहे, त्याला लोकरी माव्याचा अटॅक होणार आहे. मग अशा ह्या संकटातून या शेतकऱ्याचं अडसाली पीक कारखान्यापर्यंत जाईपर्यंत हे सगळं जमीनदोस्त झालेलं आहे. मग याला नुकसान भरपाई शासन देणार का नाही ही मात्र काळाची गरज आहे.
बंद कर.
आणि याच भूमिकेतून मी आज सकाळी सकाळी या प्लॉटवर स्वतः कल्याण ज्योतिराम गायकवाड शेतकरी आहे यांना घेऊन आलो आणि बघितलं तर ऊस सगळा जमीनदोस्त झालेला आहे. मी एवढं आर्थिक संकट जर ऊस उत्पादक शेतकऱ्यावर येत असलं आणि शासन म्हणत असलं तर ऊसाला नुकसान भरपाई नाही, तर हे काय वास्तवात धरून नाही. म्हणून मी आवर्जून मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला मी जागं करतोय की आपण जिल्हाधिकारी साहेब असतील, या माढा तालुक्याचे तहसीलदार साहेब असतील, यांनी तातडीनं आदेश द्या आणि मंडल कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, तलाठी, कोतवाल, ग्रामपंचायत शिपाई शिपाई सरपंच, ग्रा ग्रामपंचायत सदस्य यांनी या प्लॉटवर येऊन तातडीनं त्यांचा पंचनामा करावा आणि नुकसान भरपाईसाठी आम्ही एक या राज्यातला महायुतीतला घटक पक्ष म्हणून आदरणीय माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत साहेबांच्या माध्यमातून मी ऊसाच्या पिकाचं जे आर्थिक नुकसान आहे की पज अतिपावसामुळे झालेलं नुकसान आहे या बाबतीत सुद्धा मी शासन स्तरावर नक्कीच या ऊसाचा पंचनामा करण्यासाठी आवर्जून प्रयत्न करेन. म्हणून आज या ऊस उत्पादक शेतकऱ्याला कुठंतरी नुकसान भरपाई मिळावी यासाठी आज हा मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि या माध्यमातून प्रशासनाला जागे करण्याचा माझा प्रयत्न असेल.